ठाण्यातील पाचपाखाडी भागात प्रति तुळजापूर मंदिर उभारण्यात आलं आहे. या मंदिराचा सोहळा सुरू झाला असून आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पूजेसाठी भगवी वस्त्र परिधान केली होती. आव्हाड यांची भगवी वस्त्र सर्व उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होते. ठाण्यातील पाचपाखाडी भागामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या माध्यमातून प्रति तुळजापूर मंदिर उभारण्यात आलं आहे. हे मंदिर काळ्या पाषाणातील असून यामध्ये तमिळनाडूचे सेलम आणि आंध्र प्रदेशातील विजयवाडा येथील दगडखाणीतून कृष्णशिळा कर्नाटकातील मुरुडेश्वरून येथून आणण्यात आल्या आहेत. तर याचं काम संदीप लोट यांच्या सल्ल्यानुसार वास्तुविशारद संजय बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली दानश्री शिल्पकला केंद्राचे मंजुनाथ देवाडिगा यांना यांनी या कृष्णशिळांना आकार देण्यास सुरुवात केली. शिखर, कलश, नवग्रह, दगडी स्तंभ, आकर्षक कलाकुसर, हत्ती या कृष्णशिळेतून साकारून ठाण्यामध्ये आणण्या आणण्यात आले आहेत. काही शिळांना ठाण्यातच आकार दिला गेला आहे. प्रत्यक्ष मंदिर आकारण्यास येण्यास प्रारंभ झाला. या मंदिरावरती कळसाची स्थापना करण्यात येणार आहे. त्यानंतर मंदिरातील तुळजाभवानी मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार व त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या हस्ते होणार आहे.